कोकणात घरोघरी गणपतीच्या जी धूम आहे ती पाहायला मिळते. मात्र ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पाहिलं तर वेगवेगळे देखावेही अ, ग- घरगुती गणपतीकडे केलेले पाहायला मिळतात. मी अ, कुडाळ तालुक्यातील माणगाव येथील भटवाडी या भागात आहे आणि विशेष म्हणजे श्री दत्त महाराजांचा जे अक्षय निवास स्थान आहे, जे गुजरातमध्ये अ, गिरनार पर्वत आहे, तिथे तो जो देखावा आहे तो देखावा साकारला आहे आणि टाकाऊ वस्तूपासून हा टिकाऊ असा पर्यावरणपूरक असा देखावा साकारलेला आहे. अ, अतिशय अ, मनमोहक असा हा देखावा पाहायला मिळतोय. अ, या देखाव्यामध्ये अ, अनेक अ, जो अ, रानातील शेवूळ असेल किंवा लाकडं असतील, बांबू असेल किंवा अ, जी अ, अ, ब- वि- कापूस असेल त्याचा वापर हा करण्यात आलेला आहे. अ- अतिशय ज्या गिरनार पर्वतावर जाताना ज्या पायऱ्या आहेत तशाच पायऱ्या करून हा गिरनार पर्वत साकारलेला आहे आणि अ, गणेश मूर्ती आहे ती ही स्वामी स्वरूप स्वामी समर्थांच्या अ, रूपात इथे पाहायला मिळते. एकंदर पाहिलं तर अशा पद्धतीचा हा जो देखावा आहे तो सध्या इथे साकारलेला आहे आणि हा देखावा सध्या अ, जो साकारलाय तो अ, ते कुटुंबीय आहेत ते आपल्या अ, समवेत आहेत, त्यांच्याशी आपण अ, थेट अ, ब- बातचीत करूया. अ, तुमचं जय महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे. मला सांगा अ, की हा जो देखावा आहे तो कशा पद्धतीने साकारला आहे, तुमचं नाव काय?
माझं नाव गुंडूबाबू गोडकर, माणगाव भटवाडी. माणगाव हे तीर्थक्षेत्र आहे, कारण टेंबेस्वामी महाराजांनी इथं पादुका दत्त महाराजांच्या पादुकांची स्थापना करून दत्त मंदिर स्थापन केलेलं आहे. त्यामुळे माणगाव आणि गुजरात यांचा जवळचा संबंध आहे. टेंबेस्वामी सुद्धा त्या भागात जाऊन आलेले आहेत. त्यामुळे हा त्याचा सगळ्यांचा विचार करून हा देखावा आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
याच्यामध्ये कोणत्या कोणत्या अ, वस्तूंचा वापर केला आहे?
अं, या ठिकाणी टाकाऊ लाकडं, अं, टाकाऊ गोणी, अं, से- रानातील शेवाळ, बांबू इत्यादीचा वाप- चिकणमाती इत्यादीचा वापर करून हा देखावा सादर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
साधारण किती महिन्यात हा देखावा सादर, किती दिवसात?
साधारण आठ ते दहा दिवसात हा देखावा आम्ही सादर केलेला आहे.
अ, निश्चितच सध्या यांनी सांगितलं की आठ ते दहा दिवसात हा देखावा सादर केलाय आणि विशेष म्हणजे अ, हे जे माणगाव क्षेत्र आहे ते टेंबे स्वामींचं स्थान आहे आणि दत्त महाराज आणि टेंबे स्वामी यांचं एक वेगळं नातं आहे, कारण द- दत्त महाराज याच माणगावमध्ये अ, अ, राहायला होते. त्यामुळे जो गुजरातमधील गिरनार पर्वत आहे तो तंतोतंत असा हा अ, हुबेहूब अशी ही जी अ, अ, कलाकृती आहे ती या गोडकर कुटुंबियांनी साकारलेली पाहायला मिळते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, माणगाव, Sindhudurg.